महाकुंभमेळ्यात चिंगराचिंगरीची घटना मागील आठवड्यात घडली. या घटनेत तीस भाविकांचा मृत्यू झाल्याची माहितीही समोर आली. मौनी अमावस्येच्या दिवशी ही घटना घडली. अनेक भाविक पवित्र झाले. आजही विचारलं की सर्वाधिक दूषित पाणी कुठे, तर ते महाकुंभमेळ्यात आहे, कारण त्या ठिकाणी कुठलीही स्वच्छता केली जात नाही. कुंभमेळ्यात जे काही घडलं त्याबद्दल कुणीही काहीही सफाई देत नाही. उपमुख्यमंत्री eknath shinde यांची नाराजी कायम असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रालयात बोलावलेल्या महत्त्वाच्या बैठकीला eknath shinde यांनी दांडी मारली. याशिवाय नगरविकास आणि पाणी पुरवठा मंत्रालयाच्या नियोजित बैठकाही त्यांनी रद्द केल्या. त्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आले आहे. एकनाथ शिंदेंच्या गैरहजेरी मागील नेमकं कारणही अद्याप गुलदस्त्यात आहे. आयसीसी महिलांच्या एकोणीस वर्षाखालील टी ट्वेंटी वर्ल्ड कप संघात चार भारतीय खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. भारतीय संघाच्या डावाची सुरुवात करताना प्रत्येक मॅचमध्ये छाप सोडणाऱ्या गोंगाटी त्रिशासह भारताची दुसरी सलामीची बॅटर जी कमालिनी, आयुषी शुक्ला आणि वैष्णवी शर्मा यांचा या संघात समावेश आहे. महापालिकेने मावा विक्रेता आणि खाणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई मोहीम सुरू केली आहे. शहरातील पानटपरी परिसरातील माव्याचे लाल डाग धुवायला लावले, तर काही ठिकाणी थुंकणाऱ्यांकडून रस्ता स्वच्छ करून घेतला. तसेच पानटपरीवर मावा विक्री होते का याची तपासणी केली. सोमवारी शहरातील सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या एकोणसत्तर जणांवर दंडात्मक कारवाई केली. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे म्हणाले, मी पैलवान शिवराज राक्षेची, त्याच्या आईची, कुटुंबातील सर्वांची प्रतिक्रिया ऐकली. ते असं म्हणाले की पंचांवरही कारवाई केली पाहिजे. त्यांना जर पंचांविरोधात आक्षेप असेल तर त्यांनी कुस्तीगीर संघाकडे अर्ज करावा. कुस्तीगीर संघाकडे अर्ज केल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये साईड पंच असेल किंवा मुख्य पंच असेल तर त्या सर्व गोष्टींची शहानिशा करावी लागेल. त्यानंतर एक कमिटी नेमली जाईल. पंच दोषी आढळले तर शंभर टक्के पंचांवर देखील कारवाई केली जाईल. सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर आयोजित केलेला महाराष्ट्र विरुद्ध त्रिपुरा रणजी सामना अखेर अनिर्णित अवस्थेत संपला. पहिल्या डावाच्या आघाडीवर महाराष्ट्र संघ विजयी ठरला असून महाराष्ट्राने तीन गुण प्राप्त करत गटात सतरा गुण मिळवले, तर त्रिपुरा संघाला एक गुण मिळाला. महाराष्ट्राकडून पहिल्या डावात दमदार शतक झळकविलेल्या सिद्धेश वीरला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आले. त्याला सामनाधिकाऱ्यांच्या हस्ते सामनावीरचा पुरस्कार देण्यात आला. जेवणाचे बिल मागितल्याच्या कारणावरून मॅनेजर व कामगारास लोखंडी पाईपने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून हॉटेलची तोडफोड करून केल्याची घटना दिनांक दोन रोजी रात्री अकराच्या दरम्यान घडली आहे. याबाबत बार्शी तालुका पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. जावेद दस्तगीर आत्तार यांनी फिर्याद दिली. या प्रकरणी महादेव नाना काळे, विजय माळी, बालाजी नवनाथ काळे, नवनाथ नारायण काळे सर्व राहणार खांडवी तालुका बार्शी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
solapur येथील रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक चार जवळ अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला. ही घटना एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची नोंद लोहमार्ग पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फलाट क्रमांक चार जवळच्या रेल्वे ट्रॅक शेजारी तीस ते पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबाबतची माहिती स्टेशन मास्तर यांनी लोहमार्ग पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच लोहमार्ग पोलीस घटनास्थळावर दाखल झाले. त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविला. ओळख पटल्यास त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन solapur लोहमार्ग पोलिसांनी केले आहे. वेळापुरात पकडला त्रेचाळीस लाखांचा गुटखा. प्रतिबंधित गुटखा भरलेले आयशर वाहन पंढरपूरकडून पुणे येथे वेळापूर मार्गे जात असताना पालखी चौक वेळापूर येथे सापळा रचून त्रेचाळीस लाखांचा गुटखा तसेच टेम्पो, मोबाईल असा मिळून चौसष्ट लाख एकसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल वेळापूर पोलिसांनी पकडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंढरपूरकडून पुण्याच्या दिशेने वाहन नंबर एम एच अकरा डी डी पासष्ट सत्तावीस हे वाहन चालले होते. रात्री साडेदहा वाजता थांबून पोलिसांनी चौकशी केली आणि ही कारवाई केली. उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळावा आटोपून ते आनंदाने गावाकडे निघाले. गावापासून जेमतेम दोन एक तास अंतरावर असताना त्यांच्यावर काळाने झडप घातली आणि त्यांच्या आनंदावर विरजण पडले. संभाजीनगर येथील भाविकांच्या वाहनाला अपघात होऊन महिला जागीच ठार झाली. तसेच तीन भाविक जखमी झाले असून त्यातील चालकाची प्रकृती गंभीर आहे. सोमवारी संध्याकाळी उशिरा ही दुर्घटना घडली.